अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी Sharad Pawar आहेत. येत्या तेवीस मार्चला Sharad Pawar यांच्या Baramati तील घरांवर मोर्चा काढणार आहोत, अशी माहिती प्राध्यापक आणि लेखक Namdev Jadhav यांनी दिली आहे. Sharad Pawar यांच्या विरोधात मराठा आरक्षणावर बोलल्यानं Namdev Jadhav यांच्यावर शाई फेकण्यात आली होती. त्यानंतर Namdev Jadhav हे आता पुन्हा एकदा शरद पवारांविरुद्ध आक्रमक झाले आहेत. रायगडावर जाऊन शरद पवारांनी रायगड अपवित्र केला, हा गड पवित्र करण्याचं काम आम्ही करणार आहोत, असे जाधव म्हणाले आहेत.
मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आरचा विषय बाहेर काढला, त्याच्यावरती पण मी अशी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या होत्या. याच परिसरात माझ्यावरती हल्ला झाला होता, त्याच परिसरात आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. म्हणजे विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे असं आयुष्यभर तुणतुणं वाजवणाऱ्या लोकांना लगेच हातामध्ये शस्त्र घ्यायची आणि हल्ला करण्याची गरज का भासली? कारण या संपूर्ण कटातले किंवा ह्या आंदोलनातले खरे सूत्रधार कोण आहेत हे त्या जी आरमुळे उघड झालं. आणि नेमकं Manoj Jarange पाटील हे सर्वांबद्दल बोलतात, परंतु एकाच व्यक्तीबद्दल किंवा एकाच पक्षाबद्दल बोलायचं ते सुरुवातीपासून टाळत होते आणि त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष होतं, संशयाची सुई बरोबर होती लोकांची की याच्या मागे कुणीतरी बोलवता धनी आहे. आणि मला वाटतं आता काल मुख्यमंत्री पण बोललेत, बाकीचे लोक पण बोललेत आणि हे जाहीर होतंय की याच्या मागे नक्की आहे कोण, चावी कोण देतंय, शंभर टक्के कोण देतंय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की Maharashtra अस्थिर करण्यामध्ये कायम आणि कायम एकाच व्यक्तीचा हात असतो आणि ते Sharad Pawar असतात.
कोण कोण जरांगेंच्या आंदोलनामागे Sharad Pawar आहेत का?
शंभर टक्के जेव्हा जेव्हा Sharad Pawar सत्तेतून बाहेर फेकले जातात तेव्हा तेव्हा ते मराठ्यांना उचकवतात, पण जेव्हा मराठ जेव्हा ते सत्तेत येतात तेव्हा मात्र मराठ्यांच्या हातावर तुरी देतात आणि अजिबात त्या शब्द बोलायचं टाळतात. गेले चाळीस वर्ष नाही पन्नास वर्ष ते सत्तेत आहेत, चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही मराठा आरक्षणावर ब्र काढले नाही. उलट दोन हजार दहाची पुढाऱ्याची फ्रंटलाईनची बातमी आहे की कायद्यानं मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं शरद पवारांचं स्टेटमेंट आहे. आरक्षण घालवायला सुद्धा Sharad Pawar जबाबदार आहेत आणि आरक्षण न मिळण्याला सुद्धा शरद पवारच जबाबदार आहेत. त्यामुळे मराठ्यांनी आपली ऊर्जा इकडे तिकडे वाया न घालवता तेवीस मार्चला सरळ Baramati त धडकायचं आहे आणि याचा जाब विचारायचा आहे असं मी मगाशी सांगितलं, त्या लाईनवरती आम्ही काम करणार आहे. बाकी वेळोवेळी Manoj Jarange काय बोलतायत याच्यासाठी उत्तर द्यायला मी काय सारखा मोकळा नसणार आहे.
पण तुम्ही म्हणले होते Manoj
पण सर, महिना दोन महिन्यापूर्वी तुम्ही बाजू घेत
हां
जरांगे सारखं
होता त्यांची
हां
नेतृत्व पुढं आलंय,
आणि
हां
Manoj Jarange सारखं नेतृत्व सामान्य कुटुंबातलं पुढं आलंय, पण शरद पवारांमुळे आरक्षण भेटलं नाही.
हां हां
आता तेच Manoj Jarange म्हणतात फडणवीसांमुळे भेटलं नाही आम्हाला.
आता एक लक्षात घ्या, त्यांनी काय बोलावं, कधी कोणता स्टँड घ्यावा हे त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत.
हा.
ते काय बोलतात ह्याच्यावरती बोलण्यासाठी मी आज नाही.
नाही, तुम्ही बाजू मांडली त्यांची दोन महिन्यापूर्वी इंटरव्ह्यू देऊन.
हां एक मी त्यांची बाजू काय मांडली, मी मराठा आरक्षणाच्या बाजूने बोललेलो आहे. मी मराठा आरक्षणावरच भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्या जागी दुसरा जरी कोणी व्यक्ती असता तरी मी तीच भूमिका मांडली असती. आणि आज सुद्धा जर एखादा व्यक्ती चुकत असेल तर मी तीच भूमिका मांडणार जी आज मी मांडत आहे. माझी भूमिका कधीही दूषित नसणार आहे. जे खरं आहे, वास्तव आहे, ते बोलण्यापासून मला कुणी रोखू शकणार नाही. रायगडावरती छत्रपतीच्या शिवाय कोणीही पालखीमधून बसून जाणं अशा प्रकारचा कधीही प्रोटोकॉल नव्हता, नाही. आणि याच्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मानबिंदूंचा आणि त्या प्रोटोकॉलचा मानभंग झालेला आहे. एकतर तुम्ही पालखीमध्ये बसून रायगडावरती जाता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यासमोर पुढे तुताऱ्या वाजवत, हलगी वगैरे वाजवत जाता, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. त्या रायगडावरती अशा प्रकारचं स्वागत आणि सन्मान फक्त हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज या दोनच छत्रपतींचं अशा प्रकारचे स्वागत झालेलं आहे. आणि रायगडाचा जो राजदरबार आहे, ज्याला शिवमंदिर म्हटलं जातं, स्वराज्य मंदिर म्हटलं जातं, त्याच्यामध्ये नगारखान्यातून अशा प्रकारे प्रवेश करणं हे जगातील तमाम शिवभक्तांच्या आणि मराठ्यांच्या भावना दुखवणारं कृत्य या गटाकडून झालेलं आहे. त्यामुळे आम्ही जगातील सर्व शिवभक्तांच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला जे काय राजकारण करायचे दुसरीकडे करत चला, परंतु शिवाजी महाराजांचं ज्या ठिकाणी राज्याभिषेक झालेला आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला, म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी हा प्रसंग इतिहासामधला सर्वोच्च प्रसंग घडला आणि चारशे वर्षानंतर मराठा एवढा छत्रपती झाला, बादशाह झाला, ही तो सामान्य गोष्ट नव्हे. हा जेवढा मोठा इतिहास त्या ठिकाणी घडला, त्या ठिकाणी त्या पवित्र ठिकाणी त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अशा प्रकारचं आत्मघातकी कृत्य किंवा निंदनीय कृत्य करणं हे जगातील शिवभक्तांच्या